नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाची एक आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि या आचारसंहितेमध्ये फक्त दोनशे लोकांमध्येच लग्न उरकण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. आता हे झालं कसं, तर जे पुण्याचं वैष्णवी हगवणे प्रकरण आहे त्यामध्ये हुंडा मागणी, भव्य दिव्य लग्न, त्या लग्नात कुठं अजितदादाच्या हातानं फॉर्च्युनरची चाबी दिली, यामुळे हे प्रकरण गाजलं आणि आता मराठा समाजानं पुण्यामध्ये एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये फक्त दोनशे लोकांमध्ये लग्न छोटेखानी करायचं, खर्च कमी करायचा आणि जर जास्तीचे पैसे झाले असले त्या मुलीच्या वडिलाजवळ तर त्या मुलीच्या नावाने ते डिपॉझिट करायचे, असे काही निर्णय झाले. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट यामध्ये आहे की आज तुम्ही बघत असाल सध्या लग्नाचा सीझनच चालू आहे, म्हणजे उन्हाळा संपलाय, जून महिना लागलाय, पावसाळ्याचे दिवस आहेत, तरी मंगल कार्यालय फुल असे मोठ्या प्रमाणात लग्न साजरे होत आहेत. आता हे प्रत्येकाला वाटतं की लग्न छोटं व्हायला पाहिजे. आता पहिल्यानं कसं होतं, फक्त आपल्या नातलगात मुळवाट्या दिल्या जायच्या आणि आता मुळवाट्यांचं प्रमाण इतकं वाढलंय की साधी त्या माणसाची ओळख जरी झाली की लगेच त्याला मुळवाटी. आता मुळवाटी देणं म्हणजे काय की त्याच्या घरची जी काही त्याची मिसेस असेल, त्याची बायको असेल, तिनं लग्नाला येणं. आता बरं, ती लग्नाला येणार म्हणल्यावर तिची आणि जी वरमाई आहे त्या वरमाईची ओळख असणं गरजेचं आहे का नाही? म्हणजे ती लग्नाला आल्याच्या नंतर तिने जर काही भेटवस्तू आणली तर तिनं वरमाई शोधायची कशी, तिची ओळखच नाही. ओळख या दोघांची आहे, वरबापाची आणि तो लग्नाला येणाऱ्याची, पण मुळवटी त्याला सुद्धा दिल्या चालली. म्हणजे हे मोठे प्रमा प्र मोठेपणाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, खर्चाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि प्रत्येकाची अपेक्षा आहे की लग्न छोटं करावं. म्हणजे लग्नाला जेवढे मंडळी आलेले असतात, तिकडे लग्न चालू असतं, जे खाली बसलेले असतात का लावायला आलेले, ह्या प्रत्येकाला वाटतं लग्न छोटं करावं. पण महत्वाचा एक मुद्दा सांगतो मित्रांनो, की ज्या वेळेस तो बसलेला म्हणतो की लग्न असं व्हायला पाहिजे, लग्न तसं व्हायला पाहिजे, मात्र ज्या वेळेस त्याच्याच मुला मुलीचं लग्न असेल त्यावेळेस तो असाच खर्च करायला तयार होतो, कारण त्याच्या मनात ह्या भावना असतात की आपण लोकांच्या लग्नाला गेलेलो आहोत, मग आपण लोकांचं खाल्लंय, मग आपल्याला लोक काय म्हणतील. आणि याच्यात महत्वाचा मुद्दा हे लोक काय म्हणतील, क्या कहेगे लोक, सबसे बडा यही है रोग. आणि या लोकांच्या काय म्हणण्यामुळं आपण स्वतःची माती करून घेत आहोत हे प्रत्येकाच्या लक्षात येणं गरजेचं आहे. लोक काहीच म्हणत नाहीत. तुमच्या लग्नातल्या भाजीला मीठ जरी जरासं कमी पडलं तर ते म्हणतात काय त्या भाजीला मीठ नव्हतं. मग तुम्ही बाकी लग्न किती मोठं करा, मोठ्या मंगल कार्यालयात करा, भव्य लाइटिंग लावा, काही करा, सेंट वापरा, काय काय सुविधा द्यायच्या ते आजकाल मुली द्यायला त्या अक्षता द्यायला काही सुविधा करा, आणि तुमच्या भाजीला मीठ जरी कमी पडलं तर लोक तुम्हाला नाव बोट ठेवायला ठेवायला तयारच आहेत.
त्यामुळे नुसता मनात विचार आणून नाही तर हे कृतीत आणून हे करणं गरजेचं आहे. आणि दोन तीन लग्न झाले तसे, आता एक कळंबला झालंय, जालना जिल्ह्यातील परतूरला सुद्धा एक तसं छोटे खानी लग्न झालंय. तर अभिनंदन करूया आपण त्या लग्न करणाऱ्यांचं की ते खूप डॉक्टर आहेत. ते परतूरचं ज्यांनी लग्न केलंय ते तर स्वतः डॉक्टर आहे, मुलगी डॉक्टर आहे, मुलगा डॉक्टर आहे. आता ज्यांनी मुलं मुली डॉक्टर केले ते म्हणजे घरचे बऱ्याबुरीच असतील. मग त्यानं जर छोटे खानी लग्न केलंय तर मग आपल्याला ग्रामीण भागातली जी काही माणसं आहेत यांनी सुद्धा छोटे खानी करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे कोणाच्याही आपण जर दुसऱ्याच्या लग्नाला गेलो असलो, त्याच्या लग्नाचं खाल्लंही असलं तर ते काय उद्या तुमच्या घरी येऊन म्हणणार नाही की तुम्ही काहून लग्न लहान केलं आणि मग मी तर तुम्हाला लग्नाला बोललं होतं, मग मला तुम्ही बोलील नाही, असं काहीही होत नाही. कारण याचं ताजं उदाहरण आहे की एक चार वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी कोरोना होऊन गेला. त्या कोरोनाच्या काळामध्ये लग्नाला मामा सुद्धा काही लग्नाला हजर नव्हता, जेवणाची व्यवस्था नव्हती, रात्री अपरात्री लग्न लावण्यात आले, काही काही न तर निस्ते पोहे खाऊन लग्न लावलेत. काय अडचण आली का हो त्याला त्याच्या जीवनात? मस्त मजेत आता लेकरं बाळ झालीत त्याला. काय त्याने छोटे लग्न केले म्हणून त्याला लेकरं लवकर झाले नाही असं काही झालंय का? का जे आता लय मोठे लग्न करतेत त्याला जरा लय जुळे होतेत असं काही होतंय का? तसं काही होत नाही. फक्त हे मोठे लग्न करून आपण स्वतःचं नुकसान करून घेतो. म्हणून जे लग्नाला जातात नुसतं खाली बसून गप्पा हाणतात का, त्यानं हे अगोदर विचार करावा. कारण जेव्हा त्याच्यावर वेळ येते का ते अशाच पद्धतीने लग्न करायला पुढे होते. आपण लय लोकांचं खाल्लंय आणि लोक काय म्हणतात, अरे लोक काहीच म्हणत नाहीत, लोकायला तू ह्याहून काही देणं घेणं नाही. तू जर चांगलं चाललं ना, तू मजेत असला ना तर तुझ्याकडे लोक येतील. पण तो वाजलं ना, तो लग्न झाल्याच्या नंतर तो लय मोठं लग्न केलं आणि तू कर्जबाजारी झाला ना तर तू हे पाहुणे तू या शंभर फुटाहून लांबून जाते, हे ध्यानात घे. कारण तुझ्यावर तुला जर पैशाची गरज पडली ते म्हणजे अरे याचं लग्न झालं आता हे पैसे गिसे मागतात काय, म्हणून ते लांबून जाते. तो चहा प्यायला बरील आणि तो कधी म्हणला नाही पेरणी राहिली काय नो राहिलं, हे करायचं ते करायचं, ते म्हणते बायलेच बेजारी चालली मग, असं तेच म्हणणार आहे. त्याच्यामुळे हे विचार करा की आपलं टंबरेल वाजून लोकायला खाऊ घालून मोठा बडेजाव करून काही फायदा नाही. तर तुम्ही बघत असाल लग्नात पहिल्यानं हळद उगी छोटे खाणी हळद व्हायची, आपले ते जांभळीच्या पानाचा मंडप केला जायचा, त्या फांद्या लावून आणि त्याच्यात हळद व्हायची. आता हळदीचं जर ते मंडप करायचा तर त्या मंडपाची पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये फी आहे. त्याच्यात ते फुटवालं इकून हात करा, असा वाकडा करा, तिकून असा करा, तिच्या डोक्यावर हात ठेवा, तिच्या इथं हात ठेवा, नवरदेवाच्या मुंडक्याला धरा. अरे काय फोटोचे प्रकार आहेत, कोणी फोटो पाहत नाही होते. लग्न झाल्यावर लय झालं तर एकदा पाहतेत कोण कोण आलं तर लग्नाला म्हणून, पुन्हा कोणीही पाहत नाही त्या फोटोला. याचा प्रत्येकानं विचार करणं गरजेचं आहे. आणि आपण आता ह्या लग्नाच्या याच्यावर लय बोलणार आहेत, त्याच्यात लय मोठे विषय आहेत. प्री वेडिंग कुठून आणली हो प्री वेडिंग ही? ही आपली संस्कृती आहे का?
प्री वेडिंगची, आणि त्या प्री वेडिंगचे व्हिडिओ व्हायरल होते आणि काही काही तर साखरपुडे झाल्यावर लग्न मोडायलेत, काही तर पत्रिका वाटल्यावर मोडायलेत. मग तुमची प्री वेडिंगचे व्हिडिओ कुठं कुठं गेले नसते बरं, कोण कोण पाहिले नसते, कशा होत्यात बरं प्री वेडिंग, ते बी तुम्ही पाहिले असेल. मग याचा कुठंतरी प्रत्येकानं प्रत्येक समाजानं विचार करणं गरजेचं आहे की आपली संस्कृती काय आणि आपण करायलोत काय, याचा विचार करणं गरजेचं आहे. आपल्याला आता यापुढं लग्नात ते आंतरपाठ असतो, आंतरपाठ कशासाठी असतो, त्या दोघांची नजरा नजर होऊ नये. आणि आता काय आहे, प्री वेडिंगनं कुठं गेला आंतरपाठ. आपल्याला बऱ्याचशा विषयावर असं बोलायचंय, मात्र आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आता तुम्हाला ही मा-, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.